मित्रांनो, जरा जपून, जातीचा राक्षस किती खालच्या पातळीवर जन्माला आलेला असतो याचं उत्तम उदाहरण काल लक्षात आलं असेल तुमच्या. मी कालसुद्धा याबद्दल पोस्ट केली होती आणि आजसुद्धा याबद्दल बोलतोय. मागच्या सहा ते आठ महिन्यापासून मनोज जरांगे पाटील वारंवार, हे एक्झाम्पल म्हणून आपण घेऊ, जातीसाठी माती खाणाऱ्या लोकांसाठी हे एक्झाम्पल म्हणून आपण घेऊ. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आरक्षण संघर्ष वाढवून महाराष्ट्रामध्ये बीजेपी जातीय दंगली करण्याच्या तयारीत आहे, तेही विधानसभा इलेक्शनच्या पुढं. हे होऊ शकतं. याची सुरुवात हाकेंच्या उपोषणाने झालेली आहे. हाकेंनी जालना जिल्ह्यामध्ये माझ्या मते वडीगोद्री इथं मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसी लोकांचा जनमत घेऊन उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर ते हाकेंच्या बुद्धीतून आलेलं नाही आहे. काल पंकजा मुंडेंनी तिथं जाऊन हे सिद्ध करून दिले की हे फडणवीसांच्या बुद्धीतून आलेलं आहे. त्यामुळं मराठ्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे आणि ओबीसीवाल्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. आपण कोणाच्या तरी बळीचा बकरा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरक्षण ही ओबीसींच्याही बापांची जागीरदारी नाही आणि मराठ्यांच्याही बापांची जागीरदारी नाही, हे आपल्या सगळ्यांचंच आहे आणि ते आपल्या सगळ्यांनाच मिळालं पाहिजे. पण ते मिळवून घेताना आपण ब्राह्मणांच्या सत्तेचे गुलाम होणार नाहीत हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर जातीसाठी माती खाणारी लोक किती घातक असतात हे कालच्या उदाहरणावरून आपल्याला सिद्ध झालेलं आहे. पंकजा मुंडे आत्तापर्यंत मागच्या सहा ते सात महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आंतरवली सराटीला उपोषण करतायत, वेळोवेळी करतायत. त्यांच्या उपोषणाच्या प्रक्रियेमध्ये राज्यातले सगळे नेते येऊन गेले, राज्यातले सगळे नेते येऊन गेले, पण दोन व्यक्ती ज्या अशा आहेत ज्या त्या उपोषणाकडं फिरकल्या सुद्धा नाहीत, ते म्हणजे पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस. काल पंकजा मुंडे हाकेंना भेटायला गेल्या, पण आतापर्यंत पंकजा मुंडे कधीही मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेल्या नाहीत. त्यामुळं पंकजा मुंडे किती प्रखर जातीयवादी आहेत. आपण धन पंकजा मुंडेंचा गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून आदर करतो, पण गोपीनाथ मुंडे असेल किंवा धनंजय मुंडे असेल किंवा पंकजा मुंडे असेल किंवा एकंदरीतच जातीची सत्ता हातात ठेवून इतर जातींचा वापर करून स्वतः सत्ता भोगणाऱ्या ज्या काही जाती आहेत महाराष्ट्रातल्या, त्यात मराठा सुद्धा वगळता येत नाही. आता जर आपण विस्थापित मराठा आणि प्रस्थापित मराठ्यांची जर भाषा केली तर विस्थापित मराठा जो आहे तो आजही प्रस्थापित मराठ्यांसाठी कालच्या इलेक्शनपर्यंत गुलामच होता, जशा इतर जाती होत्या. पण त्या गुलाम प्रस्थापित विस्थापित मराठ्याने आता प्रस्थापित मराठ्याच्या सत्तेला सुरुंग लावलेला आहे. तो प्रस्थापित मराठ्यांच्याच सत्तेला सुरुंग लावला नाही तर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे सारख्या जातीवादी लोकांच्या सुद्धा सत्तेला सुरुंग लावलेला आहे, है ना. ही जी जात मानसिकता आहे, ही जी जात व्यवस्था आहे, राजकारणाच्या माध्यमातून जी जाती व्यवस्था मजबूत केलेली जात आहे, ही जाती व्यवस्था किती भयानक पद्धतीनं काम करतीये, किती भयानक पद्धतीनं काम करतीये याचं उत्तम उदाहरण काल आपण पाहिलेलं आहे. धनंजय पंकजा मुंडे ह्या लोकप्रतिनिधी होत्या आणि ते जर असं आपण समजलं की त्या एका लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असणाऱ्या नेत्यांच्या कन्या आहेत, जर असं आपण समजलं तर पंकजा मुंडेंनी खरं तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुद्धा भेट द्यायला पाहिजेत होती, पण तसं झालं नाही. पंकजा मुंडे मनोज जरांगेला भेटायला कधीच गेल्या नाहीत. उलट मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये दोष शोधून त्यांना टोमणे मारण्याचाच प्रयत्न पंकजा मुंडेंनी मागच्या काही कालावधीमध्ये केला आणि त्याची फळं त्यांना मिळाली. मराठ्यांनी त्याची फळं त्यांना दिली. पण आता इथून पुढं सुद्धा ही गोष्ट आपण लक्षात घेण्याची गरज आहे की जातीचा राक्षस माणसाची माती करण्यासाठी किती उग्र रूप धारण करतोय हे सुद्धा लक्षात घ्या. मराठा आणि ओबीसी हे काय वेगळे नाही आहे, आपण सगळे भारताचेच आहोत. भारत हा आपलाच देश आहे. मराठा काय कमी, मराठा समुदायातला विस्थापित व्यक्ती या देशामध्ये कमी टॅक्स भरतो आणि ओबीसीचा व्यक्ती जास्त टॅक्स भरतो असंही नाही, सगळे समान टॅक्स भरतात. झोपीतून उठलं तरी आणि झोपलं तरीही तुमचा टॅक्स चालू आहे. त्यामुळं त्या टॅक्सवर आपला सगळ्यांचाच अधिकार आहे. जितका मराठ्यांचा आहे, जितका माळ्यांचा आहे, जितका कोळ्यांचा आहे, जितका S C S T ओबीसीचा आहे, तितका सगळ्यांचाच आहे आणि तो सगळ्यांनाच मिळाला पाहिजे. ही आमची कालही भूमिका होती आणि आजही भूमिका आहे. पण आत्तापर्यंत जातीच्या नावानं उभे झालेले राजकारणी आणि जातीचीच उभी केलेली व्यवस्था कशा पद्धतीनं काम करतीये हे समजून घ्या. एखादा व्यक्ती एखादा जिल्ह्याचा खासदार झाला की तो त्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये काम करणारा प्रत्येक मोक्याचा अधिकारी त्याच्या जातीचा पाहतो, इतर जातीचा अधिकारी त्याला चालत नाही. मग तो गावच्या ग्रामपंचायतपासून, तलाट्यापासून, बी डी ओ पासून, है ना, बी डी ओ पासून तहसीलदारापासून ते कलेक्टरपर्यंत, है ना, तहसीलदारापासून ते कलेक्टरपर्यंत अन्न पुरवठा अधिकारी असतील, पण तिथं जिल्हा परिषदेचे सी ई ओ असतील, पंचायत समितीचे अधिकारी असतील किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत सगळेच अधिकारी स्वतःच्या जातीचे कसे बसतील यासाठी इथली जातवादी जातीवादी राज्य राज्यकारणी लोक जी आहेत ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आग्रही असतात. बीडचंच उदाहरण घ्या, सगळ्याच लोकांना माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये मागच्या पंचवीस वर्ष वीस ते पंचवीस वर्षापासून नेमकं काय चाललेलं आहे. गावच्या ग्रामपंचायतपासून ग्रामपंचायतीला जर एखाद्या ग्रामसेवकाची बदली करायची असेल किंवा एखादा नवीन ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आणायचा असेल तर तिथं अगोदर तो कुठल्या जातीचा आहे हे पाहिलं जातं. आणि हे फक्त बीडमध्येच नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होतं. जिल्ह्याचा पालकमंत्री, S P, collector, tehsildar, B D O, S D P O, पार पोलीस स्टेशनच्या पोलीस कॉन्स्टेबल पासून तपास अधिकाऱ्यापासून ते एस पी पर्यंत, एस डी पी ओ पर्यंत, पोलीस निरीक्षकापर्यंत सगळी लोक जेव्हा त्यांच्याच जातीची बघतात, दुसऱ्या जातीच्या लोकांना बॅकसाईडला टाकून दिलं जातं. त्यामुळं राजकीय सत्तेचा दुरुपयोग करून पोचलेली जाती व्यवस्था कशा पद्धतीनं उन्माद माजवती आहे याचं उदाहरण बीडमध्ये जाऊन बघा. धनंजय मुंडे मागच्या वेळेस सामाजिक न्यायमंत्री म्हणून आले होते महाराष्ट्राचे. तुम्ही सामाजिक न्याय मंत्रालयापासून ते पार समाज कल्याणपर्यंत जाऊन बघा, तुम्हाला जास्तीत जास्त बंजारा अधिकारी दिसतील, दुसरे अधिकारी दिसणार नाहीत, दुसऱ्या जातीचे अधिकारी दिसणार नाहीत. तर हे हे असं जे सेम उदाहरण आहे हे मराठ्यांचं सुद्धा आहे. कुठल्याही जिल्ह्यामधलं उदाहरण घेऊन बघा तुम्ही. समजा एखाद्या जिल्ह्याचा खासदार जर मराठा असेल, पालकमंत्री जर मराठा असेल, तर त्या जिल्ह्याच्या कलेक्टरपासून ते ग्रामसेवकापर्यंत, एस पी पासून ते पोलीस कॉन्स्टेबलपर्यंत मोक्याच्या सगळ्या जागा एल सी बीच्या असतील, डी बीच्या असतील, पोलीस निरीक्षकांच्या असतील, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या असतील किंवा महानगरपालिकांच्या एरियामध्ये कमिशनरच्या असतील, ए सी पीच्या असतील, डी सी पीच्या असतील, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या असतील, ह्या सगळ्या जात जागा तिथल्या आमदारांच्या, खासदारांच्या, पालकमंत्र्यांच्या जातीच्या असतात किंवा त्यांच्या मर्जीच्या असतात. त्यामुळं इथली जी जात व्यवस्था आहे ती इतकी मजबूत आणि भक्कम झालेली आहे की तिला सुरुंग लावून उडवून देण्याची गरज आहे. त्याची सुरुवात मागच्या लोकसभेमध्ये झालेली आहे. आपला मूळ मुद्दा जो होता आजच्या विषयाचा, जातीसाठी माती खाणारे राजकारणी दुसऱ्या जातीचा कधीच विचार करत नाहीत, आपल्याच जातीसाठी माती खातात आणि ती माती खाण्याचे जे काही प्रयोग आहेत हे महाराष्ट्रामध्ये सतत चालू आहेत, जे आपण पाहतोय ते प्रत्येक जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये चालू आहेत. पंकजा मुंडे ह्या हाकेंना भेटायला गेल्या, पण जरांगे पाटलांना त्या भेटायला गेलेल्या नाही. त्याच्यामुळं आपण जे म्हणतो ना की राजकारणी हे जातीवादी नसतात किंवा त्यांच्या मनात जात हा फॅक्टर नसतो, तर त्यांच्या मनामध्ये जात हा फॅक्टर इतका रुजलेला असतो की ते फक्त तुम्हाला दाखवून देत नाहीत, पण परिणाम त्याचे मात्र जाणवत असतात. आतापर्यंत तेच झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जात हा फॅक्टर सर्वात प्रभावी राहिलेला आहे. त्याच्यामुळं जातीनेच जातीची माती सुद्धा केलेली आहे हे सुद्धा विसरून चालत नाही. ज्या लोकांना असं वाटतं की आपण जातीसाठी माती खाल्ली तर ते आपल्याला तारतील, पण एक दिवस हीच जात तुमची माती सुद्धा करू शकते. याचं उदाहरण बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडेंना पाहायला मिळालं असेल. अशीच उदाहरणं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येणाऱ्या पाहायला मिळतील. पंकजा मुंडेंना काल तिथं पाठवून बीजेपीने, बीजेपीचे इथले सर्वेसर्वा कोण आहेत तुम्हाला माहिती आहे, मी सांगत बसायची गरजही नाही. बीजेपीने इथे मराठा वर्सेस ओबीसी दंगलीची ठिणगी टाकलेली आहे. त्यामुळं आरक्षण हा विषय फक्त नावाला आहे. यांना दंगली करून बीजेपीची सत्ता महाराष्ट्रात पुन्हा आणायची आहे आणि त्या दंगलीचे दोन शत्रू ओबीसी आणि विस्थापित मराठा हे असणार आहेत. जरांगे पाटलांना आतापर्यंत फडणवीसांनी शमविच्या शमविण्याचा, नमविण्याचा सगळ्याच ताकदीचा वापर करून संपवण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे संपले नाहीत. उलट जरांगे फडणवीसांना संपवण्यामध्ये यशस्वी झालेत. महाराष्ट्रामधून मराठवाड्यामध्ये बीजेपीची एकही जागा आली नाही. इथं फडणवीस संपलेला आहे. आणि जर फडणवीसांनी आत्ताच सावध भूमिका घेऊन ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद मिटवला नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये फडणवीस सुद्धा संपेल. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. दंगली होणार नाहीत आणि बीजेपीच्या दंगली सद सदृश्य वातावरणाला आपण बळी पडणार नाही याची दक्षता लोकांनी घेण्याची गरज आहे. पंकजा मुंडे काल तिकडं गेल्या, है ना? पंकजा मुंडे काल तिकडं गेल्या. आत्तापर्यंत अशा किती आंदोलनाला पंकजा मुंडे गेल्या? वेगवेगळ्या जातीची, धर्माची, वंशाची, लिंगाची लोक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी बऱ्याच ठिकाणी रोज हजारो करोडो हजारो ठिकाणी आंदोलनं आणि मोर्चे करतात. अशा किती आंदोलनं आणि मोर्चांना त्या गेल्यात याचा सुद्धा विचार करणं काळाची गरज.